तर जे कॉफी पावडर आपल्याला 5 रुपये, 2 रुपये, 10 रुपये अगदी छोट्यातले छोटे पॅकेट मिळते आणि सहजच आपल्या एरियामधल्या किराणा शॉपमध्ये अवेलेबल होते, त्या कॉफीपासून आपण ही छान Cold coffee आपण आज बनवणार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी थंडगार आणि चवीलाही तितकीच भन्नाट आणि मस्तपैकी उन्हाळ्यामध्ये ही कॉफी पिण्याची मज्जाच वेगळी आणि रेसिपी पण खूप झटपट आहे. नक्की पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही कॉफी बनवण्यासाठी इथे मी मोठा जो मग असतो किंवा कप असतो आपल्याकडे, तो कप घेतला आणि साधं जे हॉट कॉफी ज्याने बनवतो आपण तेच कॉफी पावडर मी इथे यूज केलेला आहे. तर छोटं 10 रुपयावालं पाऊच होतं माझ्याकडे, ती कॉफी मी यामध्ये टाकून घेतली या कपमध्ये. आणि कप थोडा उंचीला मोठा असेल अशा पद्धतीचा घ्यायचा किंवा तुम्ही स्टीलचा ग्लास वगैरे सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये साधं कोमट पाणी करून घ्यायचं गॅसवर आणि ते पाणी यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे मी टाकून घेतलं. आणि त्यानंतर 3 ग्लास साधारण किंवा 3 कप आपण ही कॉफी बनवणार आहे, त्यामुळे मी साधारण 5 ते 6 चमचे मी यामध्ये साखर टाकून घेतली. आणि असं छान माझ्याकडे ब्लेंडर आहे, जे की हँड ब्लेंडर असते, ते तुटलं आहे माझ्याकडचं, पण त्याचं जे हे जे ब्लेड आहे ते मी यूज करते आणि त्याच ब्लेडने ही मी कॉफी बनवत आहे. आणि हे ब्लेड यामध्ये फिरवायचं आहे, खूप छान एकसारखं असं फिरवून घ्यायचं, अजिबात थांबायचं नाही, एकसारखं फिरवून घ्यायचं. याऐवजी तुम्ही चमच्याने पण ढवळू शकता, पण त्या प्रोसेसला थोडा वेळ लागेल. पण ही कॉफी जेव्हा आपण चमच्याने बनवतो तर त्याला थोडा वेळ लागतो, तर त्याऐवजी आपण एखादी छोटीशी रवी असेल किंवा असं ब्लेड असेल तर त्यांनी मस्त हे फिरवून घ्यायची कॉफी. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी कॉफी आपली रेडी झालेली आहे. खूप छान अशी फ्रॉदी ही कॉफी बनलेली आहे. आत्ता तुम्ही बघू शकता खूप व्यवस्थित अशी ही कॉफी. आणि आपण अर्ध्या कपच्याही खाली ही कॉफी पावडरचं मिश्रण होतं, तर कप भरून ते मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी चॉकलेट सिरप घेतलेला आहे, आपल्याला ग्लासमध्ये हे सर्व करून घ्यायचं आहे आता. आणि ग्लासमध्ये हे सिरप आपल्याला लावून घ्यायचं आहे, फक्त डेकोरेशनसाठी आहे. तसं तुम्ही नाही यूज केलं तरी चालते, मी डेकोरेशनसाठी म्हणून यूज करत आहे. जर आपण काचेचा ग्लास घेत असेल छान, तर त्याला अशा पद्धतीने आपण चॉकलेट सिरपनी छान सर्व करताना डिझाईन करू शकतो. सगळ्यात आधी यामध्ये चॉकलेट सिरप मी खाली पण टाकून घेतलं ग्लासमध्ये आणि त्यानंतर त्यावर आईस क्यूब टाकले 3 ते 4 आणि त्यानंतर त्यावर थंडगार असं दूध टाकून घ्यायचं आणि नंतर जी आपण कॉफी बनवलेली आहे ती कॉफी यावर टाकून घ्यायची आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात टाकायची आहे, खूप जास्त नाही, पण जास्त यामध्ये दूध पाहिजे असते आणि कॉफीवरती थोडीशी लेअर टाकायची असते. बघू शकता तुम्ही डिझाईन किती छान दिसत आहे, ते अगदी कॅफे स्टाईल दिसत आहे. त्यानंतर यामध्ये मी साधी व्हॅनिला आईस्क्रीम जी असते प्लेनवाली, ती आईस्क्रीम यामध्ये यूज केलेली आहे. ही आईस्क्रीम यामध्ये टाकल्यावर याची चव आणखीन दुपटीनं वाढते. म्हणून ही आईस्क्रीम तुम्ही जर ही आईस्क्रीम, कॉफी हे सगळं काही घरी असेल तर तुम्ही नक्कीच बनवून बघा ही Cold coffee. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण चॉकलेट सिरप वरून टाकूनसुद्धा हे सर्व करू शकतो किंवा अशी कॉफी पावडरसुद्धा वरून स्प्रिंकल करून टाकू शकतो. आता बघू शकता तुम्ही साईडने किती छान याला डिझाईन आलेली आहे. आणि बस सिंपल आहे ही कॉफी बनली आपली Cold coffee. मस्तपैकी त्याला मिक्स करायचं आहे आणि प्यायची आहे ती कॉफी, एन्जॉय करायची आहे. खूप मस्त ती व्हॅनिला आईस्क्रीम आणि चॉकलेट सिरप आणि कॉफी याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन खूप टेस्टी लागते. तर ही कॉफी बनवल्यावर आम्हाला तर खूप आवडली होती. तुम्ही पण नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते रेसिपी. आणि पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.